नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की या आठवड्यादरम्यान आणि हा जो काही पूर्ण ऑगस्ट महिना असेल यात राज्यातील हवामान कसे राहील, पावसाचे खंड कसे पडतील किंवा एकंदरीत प्रत्येक आठवड्यानिहाय राज्यात वातावरण कसं राहू शकतं याचा एक अंदाज घेणार आहोत. पण हा अंदाज पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम आपण सध्याची स्थिती पाहूयात. जी काही डीप डिप्रेशन आहे ते मध्य प्रदेशच्या उत्तर भागांच्या आसपास आहे. अजून एक कमी दाबाचं क्षेत्र आहे ते साधारणतः पाकिस्तान आणि त्याला लागून असलेल्या राजस्थानच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा या सिस्टममधून गेलेला आहे. ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला चांगली सक्रिय आहे आणि याचा प्रभाव म्हणून राज्यात घाटमाथ्यामध्ये कोकणाच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर हा टिकून आहे. मुसळधार ते अतिमुसळधार ते अतिवृष्टी सक्रिय आहे. पुण्याच्या घाटात खूप मोठा पाऊस पडतोय आणि त्यामुळेच पुण्याच्या विविध धरणांमधून विसर्ग वाढवलेला आहे. दुसरीकडे नाशिकमध्ये सुद्धा गोदावरी नदीपात्रामध्ये विसर्ग वाढणार आहे. उजनी धरणातूनही विसर्ग सुरू झालेला आहे. इकडे वीर धरणातूनही विसर्ग बऱ्यापैकी साठ हजार क्युसेकच्या वरती आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी तेवढंच आत्ता थोडंसं सावध राहा. बाकी सध्या जर आपण पाहिलं की सायंकाळच्या साधारणतः पावणे सहा वाजताची ही सॅटेलाईट इमेज आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक जोरदार पावसाचे ढग दिसत. पश्चिमेकडे याची तीव्रता अधिक आहे, पण पूर्वेकडे जसं जसं असाल तशी तीव्रता थोडीशी कमी होत जाते. बऱ्याच तालुक्यांमध्ये पाऊस झाला, जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये झालेला आहे. त्यानंतर इकडे धुळे, नंदुरबार, जळगावच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. पुण्याच्या घाटाकडचे ढग आता कमी झालेले आहेत. सातारच्या घाटाकडचे ढग सुद्धा कमी झाले, त्यामुळे या ठिकाणचा पावसाचा जोर हा काहीसा ओसरला आहे. तसेच इकडे नांदेडमध्ये थोडासा पावसाचा एक जोर देणारा एक थोडासा पावसाचा एक ढग आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा पाऊस देणारा एक छोटासा ढग पाहायला मिळतोय. आणि एकूणच आज रात्रीचा जर विचार करायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पालघर या भागांमध्ये पावसाचे जोर टिकून राहील. बाकी पुणे घाट, सातारा घाट मध्यम ते जोरदार सरी राहतील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार सरी राहतील. तर कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये हलके मध्यम पावसाच्या सरी आज रात्रीसाठी राहतील. इकडे परभणीचा थोडासा भाग आणि नांदेडच्या भागांमध्ये पाऊस राहील आणि इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. हे झालं आज रात्रीसाठीचा अंदाज. यानंतर जर आपण या आठवड्याचा अंदाज पाहिला तर उद्या सोमवार जो काही पाऊस असेल तो कोकण घाटमाथ्याच्या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा राहील. नंदुरबारच्या घाटाकडे मध्यम ते एका ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा राहील.
बाकी विदर्भाच्या पूर्व भागात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा राहील आणि राज्यातील इतर ठिकाणचा पाऊस हा बऱ्यापैकी कमी होईल. इतर जिल्ह्यांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. झाल्या तर कुठेतरी थोड्याशा हलक्या सरी सक्रिय होतील आणि उद्यापासून आपण हळूहळू खंड पडलेला आपल्याला पाहायला मिळेल. असं नाही की खंड पडला म्हणजे एकदम संपूर्ण पाऊस थांबेल, तसं नसतंय. हळूहळू हा पाऊस कमी होतोय तरी. आणि जेव्हा खंड पडतो तेव्हा उन्हाचा चटका वाढला, आधी झालेला पाऊस आहे, खूप जास्त प्रमाणात बाष्प आहे, तेव्हा काही ठिकाणी खंडामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन जोरदार पावसाच्या सरी पडू शकतात, पण त्या फक्त काही थोड्याशाच क्षेत्रासाठी असतील. सोमवारनंतर मंगळवारी सुद्धा पाहिलं तर कोकणातील हे पाऊस हळूहळू ओसरेल, घाटातील हे पाऊस हळूहळू ओसरेल, ते सुद्धा अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी राहतील. श्रावण सरी या ठिकाणी सक्रिय राहतील आणि भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली पूर्व विदर्भामध्ये सुद्धा मंगळवारी श्रावण सरीसारखा पाऊस हा आपल्याला सक्रिय पाहायला मिळेल. आणि राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता ही मंगळवारसाठी सुद्धा नाही. बुधवारी सुद्धा जवळपास हाच अंदाज राहील मंगळवारसारखाच. कोकण घाटात मध्यम ते जोरदार मान्सून किंवा श्रावण सरी, पूर्व विदर्भात थोड्याशा पावसाच्या सरी आणि राज्यातील इतर ठिकाणी कुठेतरी थोड्याशा हलक्या पाऊस सरी राहतील. मंगळवारनंतर बुधवारनंतर गुरुवारी जर आपण पाहिलं तर पावसाची शक्यता, तीव्रता, व्याप्ती ही कोकणातही कमी होईल. कोकण घाटात अधूनमधून मध्यम तर एखाद्या वेळेसाठी थोडासा जोरदार पाऊस सुरू होईल, सरी राहतील. पूर्व विदर्भातही कुठे तर थोड्याशा मध्यम तर थोड्याशा जोरदार पाऊस राहतील आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात कुठेतरीच थोड्याशा एकदम हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा स्थि अशी स्थिती राहील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. फक्त घाट कोकणात अधूनमधून श्रावण सरी, पूर्व विदर्भात अधूनमधून श्रावण सरी आणि राज्याच्या इतर ठिकाणी अधूनमधून क्वचित हलक्याशा श्रावण सरी पाहायला मिळतील. हा आपला पहिल्या आठवड्याचा अंदाज झाला. यानंतर या ऑगस्ट महिन्याचा अंदाज जर आपण पाहिला तर सध्या मिसो आहे, मान्सून इंट्रा सीझनल ऑसिलेशन हे आपल्यासाठी फेवरेबल स्थितीमध्ये नाही आहे आणि ही शेवटच्या आठवड्यात, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात मध्य भारताकडे किंवा दक्षिणेकडील जो भारत आहे या ठिकाणी जे काही मिसोचं जे सर्क्युलेशन आहे ते ॲक्टिव्ह होईल आणि त्यामुळे असं म्हणू शकतो की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात या मिसोच्या चार्टवरनं तरी पाऊस हळूहळू वाढण्याची शक्यता दिसते. जर मॉडेलनुसार पाहिलं तर I I T एमचं हे मॉडेल आहे, परा प्रायोगिक तत्वावरती आहे आणि यामध्ये असं दिसतं की पहिला आठवडा असेल चार ते दहा ऑगस्ट या दरम्यान कोकणात सरासरीहून थोडासा जास्त पाऊस असेल, त्यातही मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये सरासरीहून थोडासा जास्त पाऊस असेल. मात्र दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा सरासरीहून कमी पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवते.
पूर्व विदर्भामध्ये थोडासा सरासरीहून अधिक जास्त पाऊस दिसतोय, म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये सरासरीहून थोडासा जास्त पाऊस राहील आणि राहिलेल्या राज्यात सरासरीच्या आसपासच पाऊस राहील, म्हणजे विशेष मोठा पाऊस या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळणार नाही असंच मॉडेलही दाखवते. यानंतर आपण दुसऱ्या आठवड्यात जर गेलो तर दुसऱ्या आठवड्यात खंडाची तीव्रता वाढत जाईल. पाऊस हा जो आहे तो हिमालयाच्या पायथ्याकडे शिफ्ट होईल, कारण या ठिकाणी मान्सूनचा आस असलेला पट्टा उत्तरेकडे जातोय आणि त्याच ठिकाणी तो बराच काळ राहील, त्यामुळे उत्तर भारताकडे किंवा हिमालयाच्या पायथ्याच्या भागांमध्ये पाऊस वाढेल आणि मध्य भारताच्या भागांमधील पाऊस कमी होईल आणि मिसोसुद्धा या ठिकाणी नाही. आणि तुम्ही पाहू शकता कोकणात या दुसऱ्या आठवड्यात सरासरीहून कमी पाऊस राहील, विदर्भातही पूर्व विदर्भात सरासरीहून कमी पाऊस राहील. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात हे सरासरीच्या आसपास पाऊस जरी दाखवत असेल तरीसुद्धा विशेष मोठा पाऊस अकरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान राज्यात पाहायला मिळणार नाही. बऱ्याच ठिकाणी चांगली उघडीप पाहायला मिळेल. स्वच्छ सूर्यप्रकाशही बऱ्याच भागांमध्ये अकरा ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर तिसऱ्या आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर सध्या मॉडेल दाखवतं की तिसऱ्या आठवड्यात हळूहळू दक्षिण भारतातून पुन्हा एकदा मान्सूनचा पाऊस हा ॲक्टिव्ह होताना दिसेल. तरीसुद्धा पाहिलं मॉडेलनुसार तर कोकणात खास करून मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीपर्यंत सरासरीहून कमी पाऊस राहील. तर गोवा, सिंधुदुर्गमध्ये सरासरीहून थोडासा जास्त पाऊस राहील असं मॉडेल दाखवतंय. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागात सरासरीहून थोडा जास्त पाऊस दाखवतंय. थोडंसं त्याला लागून असलेल्या विदर्भाच्या भागांमध्ये सरासरीहून सरासरीहून जास्त पाऊस दाखवतोय. बाकी उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या उर्वरित भागांमध्ये पाऊसमान हे सरासरीच्या आसपास राहण्याची शक्यता मॉडेल दाखवते. म्हणजेच काय, तिसऱ्या आठवड्यापासून पुन्हा एकदा थोडासा पाऊस वाढायला सुरुवात होईल, पण दक्षिणेकडेच तो थोडा जास्त त्याची थोडासा जोर राहील. उत्तरेकडे किंवा राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये तिसऱ्या आठवड्यातही पाऊस हा कमीच राहील, पण हळूहळू वाढताना दिसेल. असं नाही की पूर्ण स्टॉप राहील, अधूनमधून होईल, पण कमीच आहे. आणि चौथ्या आठवड्यात पाऊस वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वच विभागांमध्ये पाऊस वाढताना दिसतोय. आणि एकंदरीत आपला सुद्धा ऑगस्ट असाच अंदाज आहे की आता इथून पुढचे जे दोन आठवडे आहेत पाऊस सरासरीहून सर्वच भागांमध्ये कमीच राहण्याची शक्यता दिसते. आणि त्यानंतरचे दोन आठवड्यात हळूहळू पाऊस पुनरागमन करेल तिसऱ्या आठवड्यापासून, पण तरीही चांगल्या पावसासाठी ऑगस्टचे शेवटच किंवा शेवटचा आठवडाच आपल्याला पाहायला लागेल आणि ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा एकदा पाऊस हा बऱ्यापैकी चांगला सक्रिय होईल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजचे जर हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.